यवतमाळ जिल्ह्यातील मुळावा ग्रामपंचायतीसमोर चार नोव्हेंबर रोजी घरकुल योजनेतील अनियमितता आणि गाव नमुना आठ अ संबंधित मागण्यांसाठी गणेश लोखंडे, अंकुश बारे, कृष्णा बेद्रे, ज्ञानेश्वर उबाळे, संजय पाटील आणि पासष्ट वर्षीय मारुती रामजी कुरुडे यांनी हे आमरण उपोषण केले होते. उपोषण सोडविण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा निवडणूक प्रमुख नितीन भुतडा, आमदार किशनराव वानखेडे, उमरखेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी किरण कोळपे आणि पोफाळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पंकज दाभाडे यांनी प्रयत्न केले. दोषींवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. घरकुल नियमाकुलतेतील घोटाळ्याची जसे की घरकुल यादीत फेरफार, लाभार्थ्यांकडून पैसे घेणे असो, या सर्व प्रकारांची तात्काळ चौकशी केली या सर्व प्रकारांची तात्काळ चौकशी केली जाईल. तसेच हिवरा गावाप्रमाणे सर्व उपोषणकर्त्यांनी जागा नियमाकुल करून देण्याचे आश्वासनही यावेळी देण्यात आले. आमदार किशनराव वानखेडे यांनी तात्काळ चौकशी न झाल्यास विधानसभेच्या अधिवेशनात तारांकित प्रश्न मांडण्याचा इशारा दिला. तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांमुळे हे उपोषण यशस्वीरित्या सोडवण्यात आले. या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
सेवनमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपली निवडणूक प्रमुखपदी यवतमाळ जिल्हा व पुसद जिल्ह्याच्या पदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन. साहेब, आपण चार तारखेपासून जे आमरण उपोषण बसलं होतं घरकुल लाभार्थ्याच्या नियमाकुल जागेसाठी, आपण आलात आणि उपोषण सोडवलं. तरी घरकुल लाभार्थ्याच्या मागण्या आपण जाणून घेतल्या आणि त्यांना ठोस फक्त आपल्या शब्दावर, कोणतेही कागद न देता आपल्या शब्दावर आपण हे उपोषण सोडवत आहात. त्या शब्दाप्रमाणे आपण ही चौकशी लावून यांना न्याय देण्यात यावा.
निश्चित या ठिकाणी जे शांतीनगर ग्रामस्थांनी मुळावा ग्रामपंचायत अंतर्गत या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं होतं, या उपोषणाच्या संदर्भात या ठिकाणी गटविकास अधिकारी कोळपे साहेब यांना अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना करण्यात आलेल्या आहे आणि त्यांनी तात्काळ या सर्व विषयामध्ये चौकशी समिती गठीत करण्याच्या बाबतीत होकार दिलेला आहे आणि जो नियमाकुल करण्याचा विषय आहे या संदर्भानं सुद्धा तात्काळ यवतमाळ जिल्ह्यामध्ये आर्णी तालुक्यामध्ये जवळा म्हणून एक ग्रामपंचायत आहे, त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं नियमाकुल करण्यात आलेलं आहे त्याच पद्धतीनं जवळा पॅटर्नप्रमाणे या ठिकाणी हे सर्व जागा नियमाकुल करण्याच्या संदर्भानं माननीय जिल्हाधिकाऱ्याकडं तात्काळ प्रस्ताव पास पाठवण्याचं सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आणि इतर ज्या छोट्या मोठ्या मागण्या होत्या या मागण्याच्या अनुषंगानं सुद्धा त्यांनी सकारात्मकता दा दाखवलेली आहे आणि निश्चितपणानं मला विश्वास आहे की याच्यामध्ये जी चौकशी समिती या ठिकाणी नियुक्त केल्या जाईल त्या चौकशी समितीच्या माध्यमातून पारदर्शक चौकशी होऊन यामध्ये जे लोक दोषी असतील, ज्या लोकांनी गोरगरिबांचे पैसे या ठिकाणी घेतले असतील, अशा सर्वांवर कारवाई त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात येईल. कोणालाही वाचवण्याचं काहीही कारण नाही. आणि सन्माननीय आमदार साहेबांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलं आहे की जर अशा पद्धतीनं चौकशी समितीनं योग्य चौकशी केली नाही तर या संदर्भानं विधानसभेमध्ये मी तारांकित प्रश्न करील असं शब्द माननीय आमदार साहेबांनी दिलेला आहे. आणि सर्व उपोषणकर्त्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या शब्दावर विश्वास ठेवून या ठिकाणी उपोषण सोडवलं आणि निश्चित जो शब्द त्यांनी आमचा ठेवला तर त्यांचा शब्दसुद्धा ठेवण्याचं काम आम्ही येणाऱ्या काळात करू आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यावर निश्चितपणाने येणाऱ्या काळात आम्ही रस्ता काढू.
साहेब, निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लांबलेल्या आहे. मागच्या साडेतीन वर्षामध्ये जी ही योजना चालू झालेली आहे, लाडका अधिकारी आणि लाडका कर्मचारी, ही जर समजा आपण चौकशी लावून जनतेसमोर आणून दिली तर निश्चितच गोरगरिबाला न्याय मिळेल आणि जे महाराष्ट्रावर जे कर्ज व्हायलेलं आहे त्याचा शॅम्पल म्हणून आपण उमरखेड तालुका गाव मागच्या साडेतीन वर्षात तुम्हाला प्रत्येक गावामध्ये माणूस भेटेल की बा घरकुलासाठी तीस हजार रुपये दिले, जागेसाठी वीस हजार रुपये दिले. ही आशा या उपोषणाकडून तालुक्यातल्या लोकांची आहे. याला ठोस आश्वासन द्या साहेब आपण.
निश्चित मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो की अशा पद्धतीनं लोकांनीसुद्धा विनाकारण अशा पद्धतीनं आपलं काम लवकर होईल या आशेनं कोणाला पैसे देण्याचं काही कारण नाही. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचला पाहिजे या दृष्टीनं अनेक महत्त्वाकांक्षी योजना त्या ठिकाणी देशभरात लागू केलेल्या आहे आणि या योजनाचा फायदा गोरगरिबांना व्हावा, तो पारदर्शक व्हावा, डिजिटल व्हावा या दृष्टीनं डी बी टी त्या ठिकाणी काढण्यात आलेला आहे की थेट त्या ठिकाणी लाभार्थ्याच्या खात्यात पैसे जमा होतात आणि त्यामुळं आपण अशा पद्धतीनं कोणालाही पैसे देण्याचं काही कारण नाही. आणि अशा पद्धतीनं कोणी कर्मचारी कोणी अधिकारी जर पैशाची मागणी करत असेल, माझंसुद्धा जनतेला आव्हान आहे की त्यांनी अशा बाबतीत आम्हाला त्या ठिकाणी सूचना करावी, माननीय आमदार साहेबांना त्यांनी सांगावं किंवा आमच्या कुठच्याही पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं जे अधिकारी कर्मचारी पैसे मागत असतील त्यांच्या बाबतीत सूचना करावी. निश्चित अशा कर्मचाऱ्यांना वठणीवर आणण्याचं काम आम्ही आमच्या स्टाईलनी करू.
ठीक आहे. आपल्यासोबत उमरखेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आहेत, ते आपलं मनोगत व्यक्त करतील.
आताच अ, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अ, जे काही विषय आपण चर्चेला घेतले होते त्याप्रमाणे एक आपण चौकशी समिती गठीत करून जो काही चौकशीचा अहवाल येईल त्याप्रमाणे पुढची कारवाई करू. आणि अ, जसं की आपण जागेसाठी, क्लाससाठी, अतिक्रमणासाठी अ, घेतलं होतं, तर ते जागेचा मागणीचा प्रस्ताव आपण कलेक्टर साहेबांकडे पाठवून अ, लवकरात लवकर त्याची मंजुरी घेऊन आपण जे काही लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना जागा मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपल्यासोबत उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे आहेत. सर, आपण विधानसभेमध्ये तारांकित प्रश्न मांडून हा प्रश्न मार्गी लावावा.
मुळाव ग्रामपंचायतच्या अंतर्गत ह्या ठिकाणी उपोषण बसलेलं आहे आणि अनेक गोष्टी त्यांनी ह्या ठिकाणी सांगितल्या आहेत. हे जे घरकुलं आहेत नियमानुसार करण्या करण्याबाबत जो प्रस्ताव आहे तो जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात येईल आणि जो काही ह्या ठिकाणी अनेक विषय ह्यांनी मांडले, गोंधळ झालेले आहेत, त्याच्याबाबत चौकशी ह्या ठिकाणी लावण्यात येईल. जो कोणी दोषी आढळला त्याच्यावर नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येईल. आणि माझी बांधवांना विनंती आहे की जे काही कोणी आमिष दाखवतात त्याप्रमाणे त्यांनी वागू नये. हा विषय अगोदरच जर सांगितला असता तर इथपर्यंत ह्या गोष्टी गेल्या नसत्या. तुमचा जो काही घरकुलाचा प्रश्न आहे मार्गी लावण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. प्रस्ताव हा जिल्हाधिकाऱ्याकडे जाईल, मंजुरी मंजूर होऊन येईल आणि त्याप्रमाणे तुम्हाला जो घरकुल या ठिकाणी मंजूर करण्याच्या संदर्भानं कारवाई करण्यात येईल. आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि एवढ्यावरही समजा हा प्रश्न निकाली निघाला नाही तर येणाऱ्या विधानभवनाच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न त्या ठिकाणी निश्चित लावून धरण्यात येईल. परंतु माझी जी बांधवं आहेत, माझ्या मतदारसंघातील असो का मुळावतील असेल, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपल्याला घरकुल मंजूर झालेला आहे का?
हो, झालेलं आहे.
काय म्हणणं आहे आपलं?
मी पहिला पंधराचा हप्ता पडलेला आहे, राहिला दुसरा हप्ता, तर त्याच्यामध्ये काहीच होऊ शकत नाही.
हा हा हा
तर बेसमेंट झालेलं आहे, त्याचा फोटो दिलेला आहे, सगळं झालेलं आहे.
हा
त्याच्यानंतर त्याने काय म्हणले, मला पंचवीस हजार रुपये लागतात म्हणले कोले साहेब.
कोण म्हणे? कोले साहेब.
हां, आणि त्यासोबत गजानन पडगणकर तिथं उभा होता, कुठं शिक माझ्या दुकानापाशीच.
हे कोणत्या पदावर आहेत? हा हा
तर त्यावेळेस म्हणले दहा हजार रुपये आता द्या,
गजानन पडगणकर कोण आहेत?
ते ग्रामपंचायतचे सदस्य आहेत.
बर, ओके ओके. तर तुम तुम्हाला पैशाची मागणी झाली, तुम्हाला घरकुल आल्यावर नोटीस दिली का?
त्याच्यानंतर मग हो नाही दिली. आणि
नाही दिली. सर, हे मुद्दा लक्षात ठेवा, घरकुलाच्या लाभार्थ्याला घरकुल जर आलं तर त्याला पहिले ग्रामपंचायतनं नोटीस द्यायला पाहिजे की तुम्ही नाही का तुमचं घरकुल आलं, तुमची फाईल जमा करा. सात दिवसात जर जमा नाही केली तर तुमचं घरकुल रद्द होईल किंवा मागं जाईल, काही जाईल. तर तुम्हाला घरकुल आलं म्हणून पत्ता कसा लागला?
कारण बँकेमध्ये पैसे पडले पंधरा हजार रुपये, ते मोबाईलला मेसेज आला, तर त्याच्यामुळं आम्हाला पत्ता लागला.
हा हा
त्याच्यानंतर ते म्हणले की बुवा की तुमचा पहिला हप्ता पडलेला आहे आणि दुसऱ्या हप्त्यासाठी तुम्ही फोटो आणि कागद देऊन टाका.
हा तुम्ही फाईल दिली नाही, काहीच नाही.
फाईल पहिले दिलेली होती, ते फाईल देऊन समजा वर्ष झालेलं आहे, फाईल देऊन वर्ष झालेलं आहे.
किती किती दिवसापूर्वी दिली? थांबा, आता मुद्दा आहे का? हा, आणि तुम्हाला
ते नंतर आता दोन तीन महिन्याखाली हप्ता पडलेला आहे.
सर मंजूर यादी पहा तुम्ही आता, एका वर्षापूर्वी एका वर्षापूर्वी फाईल दिलेली आहे आणि यांना आता घरकुलाचा हप्ता भेटलेला आहे.
हां.
मंजूर यादी कधीची आहे? त्या घरकुलाच्या यादीत जर फेरफार झाला असेल तर त्याच्यावर आपण काय काय कारवाई करा.
एका वर्षापूर्वी यानं फाईल दिलेली आहे, आता यायला एक हप्ता आलेला आहे, बाकीच्या हप्त्यासाठी पैशाची मागणी चालू आहे. याच्याबद्दल
हे बघा सर, हे बघा, एक वर्षापूर्वी यांचं जिओ टॅगिंग झालेलं आहे. यांचं नाव, याचं फॉर्म भरला यांनी, जिओ टॅगिंग यांचं झालं आणि जिओ टॅगिंग झाल्यानंतर जेव्हा आता हप्ता आला तिकडून तेव्हा यांचा मेसेज आला आणि पैसे जमा झाले. परंतु यांनी बेसमेंट केल्यानंतर यांना जे दुसरा हप्ता भेटायला पाहिजे होता दोन महिने, आता जी माझ्याकडे तक्रार आली त्यांची, आता मी दोन मिनिटामध्ये कोल्हेला फोनला लावला पण त्यांनी उचललं नाही. मी आता बी डी ओला या ठिकाणी बोलणार आहे आणि त्यांचं जे काही समस्या आहे नाही बो आता यांचा प्रश्न म्हणतो ना काय, आणि मी प्रश्न मिटविणार आहे.
बीडीओ साहेबाला बोलवूनच घ्या ना.
त्याचे जे काही कर्मचारी असतील या कर्मचाऱ्यांना सुद्धा माझी सूचना राहणार आहे की कृपया करून आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे घरकुलं मराठी भाषेत जर बोलायचं तर घेघाल आले आहेत, घेघाल, एवढे घरकुल कधी आलेले नाहीत.
माग मागल त्याला घर म्हणते पंतप्रधान.
हां, मागेल त्याला घर आले, खरं झाले. आपण शासनाच्या या निमित्तानं खरं म्हणजे आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी धन्यवाद मानले पाहिजे, आभार मानले पाहिजे की अतिशय चांगल्या प्रकारचा, अतिशय महत्त्वाचा, लोकांना आवश्यक असणारी जी काही गरज आहे घराची, ही घराची गरज शासनाने या ठिकाणी पूर्ण केली आहे. परंतु आम्ही मात्र त्यामध्ये जे काही अडथळा आणत आहोत की काय असं या ठिकाणी वाटायला लागलं आहे आणि म्हणून तीनशे चारशेच्या वर घरकुलं साधारणपणे मुळासारख्या गावामध्ये या ठिकाणी आले आहेत. यापूर्वी साधारणपणे वीस ते पंचवीस घरकुलं या ठिकाणी येत होते आणि त्या काळामध्ये सरपंचाला आणि ग्रामसेवकाला.